अगदी टेक्निकल भाषेमध्ये, डॉक्टरी भाषेमध्ये आपल्याला ही माहिती राहुल सरांनी दिलेली आहे. आज इथं उपस्थित असणारे व्यावसायिक हे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. काही लोकांना याही प्रश्नांबरोबर नवीन काही प्रश्न निश्चित पडले असतील की हा डॉक्टरी व्यवसाय मला कसा करता येईल, बरोबर आहे का? जरा इन व्हायचंय, येस नो कमेंट करायची आहे की हा तर व्यवसाय खूपच असा वेगळ्या पद्धतीचा वाटतोय आणि माझा एक व्यवसाय मी जो सध्या करतोय तो एक वेगळा आहे आणि या व्यवसायामध्ये मला स्थिरता आणता येईल का? तर सगळ्यात महत्वाचा तुमच्या डोक्यातला पडलेला जो प्रश्न आहे तो हाच आहे. खरं तर व्यवसाय करण्यासाठी आजकाल AI tool सारखं जर पॅकेज तुमच्या हातामध्ये असेल तर मला वाटतं ते कसं ऑपरेट करावं हे जर तुम्हाला समजलं तर कोणताही बिझनेस तुम्ही करू शकता. आणि बिझनेस करण्यासाठी माझ्या माहितीप्रमाणे तुम्हाला एक आतून कुठून तरी आवाज आला पाहिजे, मनामध्ये ती तीव्र प्रबळ इच्छाशक्ती असली पाहिजे, अर्निंग सोर्स मला वाढवायचे आहेत आणि यासाठी मला बिझनेस करायचा आहे. आतापर्यंत तुम्ही पाहिलं असेल की YouTube सारखा बिझनेस करणारा प्लॅटफॉर्म, त्याच्यावरती स्वतःचे खूप कमी व्हिडिओज आहेत परंतु इतरांचे खूप आहेत. अमेझॉन सारखा प्लॅटफॉर्म की ज्याच्यावरती 50,000 पेक्षा जास्त ब्रँड आहेत, मात्र प्रोडक्ट त्याच्याही पेक्षा गुणिलेने कितीतरी आहेत, ते सर्वच प्रोडक्ट त्यांचे नाहीत. ओला असेल, उबेर असेल, ओयो असेल, अशी कितीतरी उदाहरणं तुम्हाला सांगता येतील की ज्या बिझनेसमध्ये त्या व्यक्तींकडं स्वतःची कार पण नाहीये, परंतु भारतामध्ये नव्हे तर जगामध्ये ते बिझनेस करतायत. आणि हेच गमक आपल्याला याच्यातून साधता येणार आहे की आपल्याकडं सिस्टीम असेल तर ती सिस्टीम काम करेल. आपण एक इन्व्हेस्टर म्हणून त्याच्यामध्ये जर इन्व्हेस्टमेंट केली, फ्युचर प्लॅनिंग आपण जर केलं तर त्या रोपट्याला हळूहळू फुलं आलेली, फळं आलेली आणि ती चाकता आलेले आनंद घेण्यासाठी आपला मनोधैर्य चांगलं ठेवलं आणि त्या डिसिजन बरोबर जर आपण पुढे गेलो तर निश्चितच आपल्याला पुढे जाता येणार. यासोबत तुम्हाला काही गोष्टींचा अजून मी उकल करून देणार आहे की एवढी छोटीशी इन्व्हेस्टमेंट करून आपल्याला उत्पन्न चांगलं मिळवता येणार आहे हे कॅल्क्युलेशन आपल्याला पटतंय. तरीही ज्या लोकांकडं इमिजिएट लेवलला ते ऍक्शन घेण्यासाठी आर्थिक योजना कशी साकारता येईल यासाठी आम्ही बजाज फायनान्स बरोबर टायअप पण केलेलं आहे.
आणि त्यामुळे तुम्हाला बजाज फायनान्स ऑल इंडिया लेवलला हे सपोर्ट करू शकतं आणि त्यातून पण तुम्हाला एक मार्ग देण्याचं नियोजन आम्ही केलेलं आहे. तुमचे वेगवेगळ्या प्रकारचे जे काही क्वेश्चन्स असतील ते क्वेश्चन्स जर आले तर त्याच्यावरती आम्हाला अजून मार्गदर्शन चांगल्या पद्धतीने करता येणार आहे. कारण तुम्हाला याच्यामध्ये इंटरेस्ट हा द्यावा लागेल, मात्र तो थोडासा अल्प प्रमाणामधला असेल आणि लॉस मात्र तुमचा कुठल्याही प्रकारचा नसणार आहे. हा एक उपक्रम आपल्या स्वतःच्या अँगलने आपण ज्यावेळेला त्याच्याकडे बघतोय की हे मला करता येईल का, तर तुम्हाला एकट्याला नाहीये करायचंय. Mahashala, महाकिमया हा संपूर्ण ग्रुप तुमच्या सोबत आहे. त्याचबरोबर eMedicaचे डॉक्टरांची टीम आपल्या सोबत आहे आणि आणखी सगळ्यात मोठी बाब म्हणजे स्वतः हेमंत सर हे आपल्या सोबत आहेत. त्यामुळं या प्रोजेक्टमध्ये जे सुरुवातीला 10 लोक येत आहेत त्यांच्यासाठी काही वेगळ्या ऑफर्स पण आम्ही डिक्लेअर करणार आहे. त्यामुळे ज्या लोकांना आता इंटरेस्ट आहे त्या लोकांसाठी काही नियोजन आपण करतोय आणि ते कशा प्रकारचं असणार आहे हे आफ्टर क्वेश्चन आन्सर आपण क्लिअरिफिकेशन मी तुम्हाला देणार आहे. तर तुमच्यातले डोक्यातले जे काही प्रश्न असतील ते प्रश्न तुमचे बाहेर येऊ द्या, म्हणजे त्याच्यावरती उत्तरित करत करत आपल्याला पुढे जाता येईल. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.